रामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भावराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसवेद्या आत्मरूपा जयांचे केलिया स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कार. आता स्वामी महाराजांना वंदन करून सर्व भाविकांना माझा साष्टांग नमस्कार. आज चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती आणि शनिवारचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण या सत्संगामध्ये सम्मिलित झालेलो आहोत. दास्यभक्ती सांगितलेली आज समर्थांनी. दास्यभक्ती म्हणजे आता हनुमान जयंती आहेच. हनुमंतराय म्हणजे विजयाची देवता आहे, शक्तीची देवता, युक्तीची देवता, संकट निवारण करणारी देवता. ज्यावेळेला हनुमंतरायांचा जन्म झाला त्यावेळेला सकाळ होती आणि आकाशात फळ दिसतंय सफरचंदासारखं, म्हणून त्यांनी उडान केलं. राहू केतूमध्ये आडवा आला, त्यालाही ढकललं बाजूला. म्हणून ज्याच्या पत्रिकेमध्ये राहू केतू आहे त्याला हनुमंताची उपासना करायला सांगतो, नाही का? तिथपासून सुरुवात झाली. तर ते नंतरचा इतिहास आहे सगळा, तो काय मी सांगत नाही. आता वेळ फार कमी आहे, म्हणून दास्यभक्ती फार महत्वाची आहे असं समर्थांनी सांगितलंय. आणि दास्यभक्ती नेमकी हनुमंतानी केलेली आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण जे हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा, तुम्ही शूर आणि धीर स्वामी काजीजी सादर, तुका म्हणे रुद्र अंजनीच्या या कुमरा, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या या कुमरा. तुकाराम महाराज शरण शरण म्हणतायत, मी तुम्हाला शरण आलो. का शरण आलो? तर तुमची जी भक्ती जी आहे ती अप्रतिम भक्ती आहे आणि तुम्ही मला त्या भक्तीचा मार्ग दाखवा असं म्हणताय तुकाराम महाराज. की तुमची भक्ती कशी आहे, अप्रतिम भक्ती आहे, म्हणून मज दावाव्या सुबटा, तुम्ही शूर आहात आणि धैर्यवान आहात. स्वामींनी सांगितलेलं काम तत्परतेने करतात.
असा तुमचा लौकिक आहे. आणि तुम्ही कोण आहात? तर तुम्ही शंकराचे अवतार आहात आणि अंजनी मातेचे पुत्र आहात असं सांगितलं. मगाशी सांगितलं दळवींनी की भक्ती कशी करावी. आपल्याला जे आवडतो ना ती आपण भक्ती करतो. देवाला आवडणारी भक्ती करतो का आपण? नाही करत. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची रावे चित्ती असू द्यावे समाधान. देवाला आवडणारी भक्ती करायला पाहिजे आपण, ती नेमकी आपण करतो नाही. एक आंधळा होता, देवळामध्ये जात होता आंधळा, त्याला काही दिसत नव्हतं, धक्का लागत होते त्याच्या, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाचा धक्का लागत होता, तरी तो प्रयत्न करत होता जाण्याचा आतमध्ये, देवाचं दर्शन घेण्याचा. सगळी लोक जातात म्हणून तो प्रयत्न करत होता. एका माणसाने विचारला, अरे बाबा तुला काय दिसणार आहे का, देवाचं दर्शन होणार आहे का, तू कशाला एवढी धडपड करतोस? खरं आहे तुमचं, मला देवाचं दर्शन होणार नाही, कारण मला दृष्टी नाही, मी दृष्टीहीन आहे, पण देवाची दृष्टी माझ्यावरती पडावी ह्याकरता मी धडपड करतो. आणि तीच नेमकी धडपड आपण करायला पाहिजे, ती आपण करत नाही, नाही का? आता आपल्याला वेळ कमी आहे म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी जे काय सांगितलेलं आहे ना ते मी तुम्हाला सांगतो. महाभारताचा प्रसंग आहे. तुम्ही मला महाभारताचा का सांगताय की तो प्रसंग त्या रामायणमधला आपण आलेला आहे म्हणून सांगतो. पाकांचा मेरू जैसा रहवर मिळत ते तैसा, ते जे कोंदडली या दिशा जयाचे, येथे असो आवकू आपण, येथे असो आवकू आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णू, ध्वज स्तंभावरी वानरू, तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू अर्जुनेशी, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, सारथ्य पण पार्थाचे करीतो असे, पायकू पाठीशी घातले आपण पुढा राहिलो, त्याने पाच जणू अस्तुरीला झालं. काय याचा अर्थ आहे? फार सुंदर सांगितलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. पाकांचा मेरू म्हणजे, मेरू म्हणजे पर्वत, आणि पाकांचा म्हणजे त्या मोरांच्या पिसाऱ्यासारखा दिसणारा पर्वत. पण जो रथ आहे, भगवंतानी जो रथ अर्जुन मागे आहे आणि भगवंतानी त्या घोड्यांचा लगाम हातामध्ये घेतलेला आहे, तो रथ जो आहे त्या रथाने चारही दिशांना प्रकाश येत होता, असं त्याचं वर्णन केलेलं आहे. त्या रथाचा मी गुण काय वर्णन?
वैकुंठीचा राणा जाण, वैकुंठचा राणा शब्द वापरलाय ज्ञानेश्वर महाराज. वैकुंठ म्हणजे काय हो मला सांगा तुम्ही, नेमकं काय वैकुंठ? तुम्ही कोणी बघितलंय वैकुंठ? नाही ना. वैकुंठ म्हणजे आपण वरती गेल्यानंतर वैकुंठ नाही का? मेल्यानंतर बोलतात ना स्वर्ग दिसतो, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं म्हणतात. वैकुंठ ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, वै म्हणजे गती, वै आणि कुंठ म्हणजे थांबणे. जिथे आपली गती थांबते ते वैकुंठ. चर्चगेटच्या नंतर स्टेशन नाही किंवा बोरीबंदरच्या नंतर पण स्टेशन नाही, अंतिम स्थानक जे आहे त्याला वैकुंठ म्हणतात नाही का? त्याच्या पलीकडे आपल्याला जाता येत नाही, त्याचं नाव वैकुंठ. वैकुंठीचा राणा जाण, तो तिथला तो राजा आहे. वैकुंठाचा राजा कोण आहे? ज्याने घोड्याचा लगाम धरलाय ना तो राजा आहे तिकडचा, नाही का? येतो असो आपण वैकुंठीचा राणा जाण. आपण म्हणजे त्याने त्या घोड्याचा लगाम धरलेला आहे. आपण जर दोन पायाच्या रथाचा लगाम जर त्याच्या हातात दिला तर जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण आपल्या दोन पायाच्या रथाचा लगाम भगवंताच्या हातात द्यायला पाहिजे, नाही का? देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, सारथ्य पण सारंगी सारंग, सारंगी म्हणजे विष्णू, हा विष्णू सारथ्य पण पार्थाचे करीतो असे. तो सारथी झालाय कोणाचा? भक्ताचा झालाय सारथी. नवल प्रभू म्हणजे काय प्रेम आहे बघा. आपल्या महाराजांचं सुद्धा तसंच प्रेम आहे. काय वापरलंय? पायीकू पाठीशी घातलं. पायीकू म्हणजे भक्त ज्यांनी सगळं सोडलंय, अपेक्षाच नाही, असा अनन्य भक्त पायीकू पाठीशी घातला, आपण पुढे राहिला. म्हणजे ह्याचा अर्थ काय? माझं काय व्हायचं ते होऊ दे, पण माझा भक्त जो आहे तो सुरक्षित असला पाहिजे. आपल्या स्वामी महाराजांना देखील असंच केलं की माझं काय व्हायचं ते होऊ दे, पण माझे हे भक्त आहेत ना ते सुरक्षित असले पाहिजे. महाराजांनी स्वतःसाठी कधी जगलेच नाही, सर्वांचं आत्मकल्याण व्हावं म्हणून महाराज जगले, नाही का? रोज स्तंभावरी वानरू. मी एक गोष्ट सांगतो, तो मूर्तिमंत शंकरू सारथी सारंग धरू अर्जुनेशी. काय प्रसंग? काय वेळ जरा 5 मिनिटं सांगतो, 5 मिनिटं. तर अर्जुन आणि श्रीकृष्ण यमुनाच्या तीरी चालले होते चालत.
आणि विषय निघाला भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन. विषय निघाला की प्रभू रामचंद्राने लंकेमध्ये जाण्याकरता सेतू बांधला, तो दगडाचा बांधला. पण प्रभू रामचंद्र धनुर्धर होते. वास्तविक त्यांचं धनुर्धर विद्या जी आहे ती बाणाने सेतू बांधायला पाहिजे होता असं अर्जुन म्हणाला श्रीकृष्णाला. हो म्हणे, खरोखर आहे तुझं म्हणून बाणाने म्हणजे थोडा अहंकार झाला होता. मी जर प्रभू रामाच्या ठिकाणी असतो तर मी बाणाने सेतू बांधला असं म्हणाला. तर म्हणाले ठीक आहे, हनुमंतांना बोलवतो मी आत्ताच्या आत्ता, कारण ते चिरंजीवी आहेत, अजून सुद्धा देहधारी आहेत ना हनुमंतराय, कारण 7 चिरंजीवी आहेत, त्याच्यापैकी हनुमंतराय आहेत चिरंजीवी. मी बोलवतो त्यांना, तू बांध सेतू. अर्जुनाने बाण मारला आणि त्या बाणाने सेतू बांधला. हनुमंतराय आले आणि असा एक पाय टाकल्याबरोबर सेतू गडगडला. प्रतिज्ञा केली होती, जर माझा सेतू जर मी बाणाने बांधलेला मोडला तर मी अग्नीत उडी घेईन म्हणून असं सांगितलं होतं. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, बघ हनुमंताला बोलवतोय, तुझा बघ सेतू काय आहे तो बघ तू. पडला सेतू. अहंकार फार वाईट आहे. म्हणून अर्जुनाने चिता रचली आणि अग्निकाष्ट करायला निघाला. तेवढ्यात एक म्हातारा माणूस आला, म्हणे काय चाललंय? तर म्हणे असं असं घडलं, मी सेतू बांधला तर हनुमंताने तोडून टाकला, प्रतिज्ञा केली होती. मग अग्निकाष्ट करतो, अग्नी तोडून देतो. अरे बाबा तू तोडून टाकला, पंच कोण होता? पंच पाहिजे ना, सिक्स मारली की फोर मारलं, पंच नको का? पंच कोण होता का? काय म्हणे पंच कोण नव्हता. मग आता बांध सेतू, बघूया तुटतं काय म्हणून. मग अर्जुनाने पुन्हा बाणाने सेतू मारला, पुन्हा हनुमंतराय नाचायला लागले, पण सेतू काय तुटला नाही. मग काय हनुमंत म्हणाले, कसा काय सेतू तुटला नाही? म्हणून खाली बघितलं जाऊन तर सुदर्शन चक्राने तो सेतू, म्हणे कुठला सिमेंट वापरलाय, अंबुजा सिमेंट वापरलाय, कसला वापरलाय, म्हणून बघायला गेले तर सुदर्शन चक्र आहे. ही सगळी परमेश्वराची लीला आहे, देवाची लीला आहे. आणि समजायचं ते समजलं. मग सांगितलं, मी शरण आलो तुम्हाला परमेश्वरा, तुम्हाला मी शरण आलो. मला थोडा अहंकार झाला होता, मी मान्य करतो, पण मला एक सेवा करण्याचा संधी द्या. म्हणून सेवा करायची संधी दिली. कुठे? की महाभारताच्या युद्धामध्ये तू वरती बस, ध्वजस्तंभावरी वानर, तू मूर्तिमंत शंकर. शंकराचा अवतार आहे बघा हनुमंतराय, म्हणून ती विजयाची देवता आहे. तो वरती बसला ध्वजावरती आणि मग विजय कोणाचा झाला? पांडवांचा. अर्जुनाचा विजय झाला. पांडवांचा म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा विजय झाला. जिथे श्रीकृष्ण आहे तिथेच विजय आहे. आता फार कथा आहेत हनुमंतरायांच्या, पण आपल्याकडे वेळ फार कमी आहे, महाप्रसाद आहे, म्हणून मी पुढे जाते. कधीतरी जमलं तर सांगू. शक्ती लागली, हनुमंतराय गेले होते, संजीवनी विद्या आणली, ते आणलं, द्रोणागिरी उचलून आणलं, या सगळ्या कथा आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण आता तुम्ही सांगत नाही. तुम्ही फक्त आपण भक्ती कशी करायची ह्याचं आपल्या महाराजांनी जे काय सांगितलेलं आहे त्याचं आचरण करायचं. महाराजांनी सांगितलं आहे बघा, महाराजांनी केवढा मोठा त्याग केला, आपल्या भक्तांसाठी निघून आले, सगळे वैभव सोडलं. का आले निघून? आपल्या भक्त पायी तू पाठीशी घातला, आपण पुढे माझं काय व्हायचं ते होते, पण माझे भक्त सगळे सुरक्षित असले पाहिजे, म्हणून ते इथे आले. आणि इथे आले त्याचा आपण महाराजांनी जे आपल्याला सांगितलं आहे, मी आत्मा आहे, आणि तो आपण सतत त्याचा निश्चय करूया. तुम्हाला सर्वांना त्यानिमित्ताने सुख, शांती, समाधान, ऐश्वर, आरोग्य आणि आनंद लाभावं ही सद्गुरुचरणी प्रार्थना. राजाधिराज सद्गुरुनाथ.